ए चोचऱ्या,
मोचड्या.
धरू का, धरू, धरू, धरू.
अरे इकडे ये. मी याला काय तुम्हाला कोण दिसला की धरू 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 आणि कुठं घेऊ?
काय धरू काय?
पकडा.
हो हो.
अरे येडे, हे गौरीने पाहिलं ना?
हो, बघितल्या.
पाहिलं ना? कशी आहे?
एक नंबर.
काय?
गवले
हा हा हा, हे कधी बोलणार?
एकाला गेल्या.
मी का बोलतोय?
काय?
आपल्या कामाचं सांग.
अरे मग ते सांगतोय ना.
हा हा, इकडे पुढे ये.
लवकर काय ना, लवकर सांग,
अरे त्याला तू बडवतोय म्हणून तो
हा, मी इकडे
लवकर सांग.
आलो काम. इथं जमून याचा हो. ते कालोखात काय दिसतोय एवढासा?
बघ, आधी हाय पावटा एवढा.
मग
अभी भाई पर्सनल जा रहा है तू.
हो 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 बाबा, हो मी याला.
बरा.
तो बता. हा,
हा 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 पण हाय.
हा
तो आवड नाही. इकडे ये, ब्रँड आहे.
हे बघ, हे आपण कशाला आलोय?
कशाला आलोय?
गवळणी आलो आहे.
आडवायला आलोय.
गवळणी पाहिलं ना?
बघितल्या.
या गवळणीच्या गेल्यामध्ये एक चार मावशी आहे.
मावशी आहे.
कोण?
शाणी जानती.
हा,
हा, तिला जाऊन असं विचार.
काय विचारू?
सांगतोय ना, तिला जाऊन असं विचार, ए मावशी,
लवकर सांग. हा, ए मावशी,
खाल्लास ना, जेवलास ना?
याला पाच याला पापड खाल्लास, पापड एवढा.
हा?
हा, किती पापड खायचे जोरात.
तेव्हा त्या मावशीचं वजन केवढा आहे बघ.
हा, जोरात वजन पाहिजे रे.
वजनात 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 वजनात.
हो हो हो, मला एका जायचं.
ए हवा त्याची हाडाची काढा झाली,
हा,
पण
मारू नको.
नाही बघत बसता बघतोय नाही तर ती पण वजन काढतो ना.
हा,
घे.
तेव्हा त्या मावशीला जाऊन असं विचार, ए मावशी,
हा, ए मावशी,
अरे कोण आला?
आला कोण?
पाहुणे आले होते.
गेले. कधी पण येतात हं?
कधी पण एरवी सगळे त्याला आता मध्ये कधी
कोण गेले काय?
गेले गेले.
हा गेले ना, मग आता जा, परत जा आणि त्या मावशीला विचार,
हो, सोडून आलो. हा
हा,
हा, ए मावशी, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
ए मावशी, तुम्ही आलात कुठून आणि जाणार कुठे?
एवढं बोलून भास.
जाताना वजनात जायचं.
एवढं बोलून
बस.
बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नंतर.
हा.
पाठव काम करायचं.
लवकर जा.
ए, इकडे लवकर ये.
हा. ये म्हणजे काय तिला काय नाव गाव नाही.
आता विचार ना, थांब ना.
जवळ त्याच्या जाऊ नको, जवळ नको जाऊ, नाही तर उडी टाकल तो. ही चंद्र्या, ही किती भारी दिसतेय.
हा, he is so beautiful, so elegant, just looking like a wow.
हा. बाई बाई.
अरे सोटू,
बोल ना मोटू.
ये.
अरे ओळख ना पाळख, तू माझ्या गवळणीला काय म्हटलास रे आता?
He is so beautiful, so elegant, just looking like a wow.
जबरदस्त, म्हणजे चिकनी आहे.
असं म्हणतोस?
बर.
हा,
अरे मग या मावशीसाठी काय म्हणशील रे?
तू
तुला स्पेशल आहे.
होय रे.
you are so kala, so kada, just looking like a reda.
तुला दिसला काय नव्हतं तिला सांगायला.
तर बोल, तुझं नाव कसं आहे?
माझं नाव मलाच नाही माहिती गं.
हे प्रभू, अरे राम कृष्ण जगन्नाथ प्रेमादम, ये क्या हुआ?
अरे काय झाला काय? म्हणजे काय?
आंखों से आंसू आ गया, गमछा भी कौन गया?
हा हा. मी नेहमीच वाकून त्या म्हणजे आधी एक तरी बांधला नाही. मी काय म्हणतोय,
काय चावल चावल.
हा प्रभू आला होता कुठून? हा प्रभू आला होता तो होता कुठून? का बापूसाहेब?
बाळा, काय झालं राजा?
बाई बाई. अरे बाई.
अशा सगळ्याच गोष्टी जर मनावर घेतल्यास तर यांचं कसं व्हायचं रे?
हा,
झाला. काय काय बोलली?
काय झाला?
लावला हा वाला, हा कधी तुझ्या पायात बांधल वाला. काय सांगूस ते पुढे इकडे लगेच पाठी जाते, पुढे घे.
ए पुढे पुढे लगेच जाऊ नको बाळा.
हा.
ए, हसू नका. हा, आता पोर, तुझं नाव, तुझं खरं नाव सांग, मग धोतर सुटतो ना.
हा. तुला बांधलंय बांधेल काय?
लवकर बोल.
खरंच सांगू?
खरंच.
ना खोटं सांग, खरं सांग लवकर.
माझं नाव शिवाली अवली कवली.
मी भिवाली आली कोणी.
अरे तो आवडी निवडी भाऊ.
हा.
खरं खरं सांग, नाव काहीतरी असेल ना.
मी खांदवतोस मागासपासून काय?
सांग लवकर.
अरे, माझं नाव चंद्रा.
हिचं नाव काय?
चंद्रा.
चल जाऊ.
कुठं?
15. तर पोर, तुझी इन्स्टा आयडी भेटेल?
नाही.
कसं नाही देत बघतो.
व्हॉट्सअप नंबर.
हे डुप्लिकेट माल, हा हा ब्रँड आहे, दुसरा ब्रँड.
हा घ्यायला तुला हातात धराय भेटेल.
पुढे पुढे.
मी काय म्हणतोय, हा लोकांचा का वापरतोय?
लोकांचं नाही, स्वतःच आहे हा.
माझ्या कॉलर हात लावतोस तू?
काय घालणार नाही हा, जा.
हो हो हो.
पासवर्ड मी उघडतो, तू लॉक करशील. बघू नको हा, बघू नको.
हा कोण?
अरे ही कोण आहे रे?
अरे ती बहीण आहे, बहीण आहे. अरे माझ्या बरोबर चॅट करणार पप्पा तुझा.
हा कोण?
रात्री 10 वाजता ऑनलाईन. अरे वाचला काय?
अरे मस्त.
पण आता 10 वाजता ऑनलाईन या. का रे का? 10च्या आधी वेगळा अपॉइंटमेंट आहे. काम आहे, काम आहे. जाते नंतर ना तुझं घे ना. मला आणली नाही. ए, जा आता झाला. मिरची पाहिजे. ए जगली.
काय म्हटलंस रे?
जगली.
काय रे मोगली?
घे मिरची.
अरे आम्हा साऱ्या पोरींना थांबवणारा तू आहेस तरी कोण रे?
तू मला ओळखलीस काय?
अरे खरं नाही ओळखलं बघ.
तू मला ओळखलीस काय?
अरे नाही ना.
मी लड्डू मुत्या स्वामी.
काय काय म्हटलं रे तुझं नाव?
लड्डू मुत्या स्वामी.
ते दोन्ही लड्डू फोडीन आणि मुद्द्याचे प्रॉब्लेम करेल. तुझं खरं नाव काय ते सांग.
लड्डू फुटले आता. आता इथं लाडू फोडतो. हा, माझ्या खरं ना कचऱ्या.
हा, अरे पण आम्हा साऱ्या पोरींना का थांबवलंस तरी का रे?
हा
मावशी उचलून घे, मग सांगतो.
काय रे? अरे मी तुला आणि का म्हणून उचलून घ्यायचं रे?
लाडात आलो ना.
खरं मग येणार आहे, ये ना.
घे ना रे, घे ना.
काय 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 झाला काय?
अरे माझ्या बांगडी मला पिन होता, तो कुठे आहे?
या. काय दिसला?
माझा बिल.
आता सकाळी टाकील तेव्हा तो येईल.
अरे माझा पिन दे ना,
तो सकाळी एकच पिन मारणारी
सकाळी आणि दोन घेऊन जा.
तिला वरती घ्यायला सांग कमरेवर.
जपून ठेव पण.
सकाळला पिन येईल ना.
एक कमरेवर घ्यायला.
कमरो घे.
खरं आता नीट बसा, दुसरा पिन काढून ठेवलाय.
बघितलं हे सोडून बघितलं.
कमरेला होल बिल पाडशील ना?
हा
आता कसं बरं पुढे पुढं
होय ना.
पुढे येते, पुढे येते.
वर ये.
हा हा.
हा
हलू नको बा, पडेल हा. मावशी, मी तुझं नाव घेऊ?
काय रे? तू आणि माझं नाव घेणार?
हो.
घे ना मग.
घेऊ?
होय.
मावशी, अंड्या अंड्या सात,
काय रे? अरे हंड्यावर हंडे सात, हंड्यावर हंडे सात,
अंड्या अंडे सात. हलव नको, हंडा पडेल. अंड्या अंडे सात, त्याला मध्ये पडला भॉक.
हंड्यावर हंडे सात, त्याला मधी पडला भाव.
ही म्हातारी बसली पाटावर, तिने केला पॉक.
म्हातारी बसली पाठावर.
तुला काय दुसरा
मेल्याने फुटबॉल बनवली.
अरे पण मी काय बोलतोय, तुला दुसरा काय नव्हता?
तुला जे विचारलंय ते सांगतो, आम्हाला का थांबवलंय?
इकडे सांगतो. मावशी, तुम्ही एवढा घाट चढून आला,
काय रे? बघ ना, एवढा अवघड घाट चढून आलो आम्ही.
दमला असाल.
अरे खूप दमलो आम्ही साऱ्या गोपी गवळणी.
मी तुमच्यासाठी माल आणला.
काय म्हणतोस काय?
माल
अरे छोटे,
माल
ह्याला आम्हाला कधी एवढ्या दिवसात नाही रे आणला.
अरे
तुला पण देतो माल. पाठी चल.
अरे असं कोणता माल आणलायस रे?
थंडा आणलाय, थंडा.
काय म्हणतोस काय?
हे सगळे ब्रँड आहे.
अरे कोणता ब्रँड आणलायस?
मावशी,
काय रे?
हा, तिला
हिला आणलाय स्प्राईट,
अरे हिला स्प्राईट आणलायस, हिला कोका कोला,
हिला आणलाय कोको कोला. रागात नको नको, तिला आणलाय. हिला आणलाय कोको कोला.
हिला कोको कोला, हिला
हा, हिला आणलाय मिरिंडा.
हिला मिरिंडा.
का रे, हिला मिरिंडाच का?
नाही, ती मिरिंडा तो स्पेशल आहे ना.
म्हणून मिरिंडा.
हिला आणलाय मिरिंडा,
हा, अरे
हा
हिला आणलाय जिरा सोडा.
का रे?
तर तिला जिरा सोडा आणलाय.
गॅस झालाय?
ती हसली.
हसली तो पटली.
तिला आणलाय जिरा सोडा.
अरे छोटू, सगळ्यांना काही ना काहीतरी आणलंयस रे.
हो.
मग या मावशीला काय आणलंयस?
तुला
हो रे.
हा हा,
तुला घे माझा.
अरे घे
नको.
मग याचा घे.
मी माझा देणार नाही, मी माझा देणार नाही.
माझा पण नको घे, तुझा पण नको. तुला चांगला सांगतो.
हा हा
माझा 20 वाला आहे,
हा, तो लहान आहे म्हणून. बरोबर. हा हा हा,
ह्याचा 45 वाला आहे. अजून मोठा तर काम करायला लागलाय तर अजून मोठा.
म्हणतो 45 वाला आहे.
हा, याचा 45 वाला आणि त्याचा 2 लिटरचा आहे.
हा, डायरेक्ट.
आणि 2 लिटरचा असला तर त्याचा स्वस्त्यातला आहे, पण एक्सपायर झालाय.
हा, बरोबर आहे.
तुला मी हे विचारत नाही, तू आम्हाला का थांबवलंस ते सांग पहिलं. हा.
काय विचारते?
ए इकडे काय देवा याला विसरला
अरे मगापासून दाखवतोय ना तुझा माल.
काय?
हा आहे काय गिऱ्हाईक तुझ्या मालाला?
हा, ही मिरची आहे.
नाही ना? मिरची ना तुला कोण विचारतोय?
तू बघ काय बोलते ती बघ.
ए मावशी,
तोडली.
अरे तुम्ही आहात कोण आणि आम्हाला एकाकी असं का थांबवलंय?
मी कॉटन तोडला ना.
अगं मावशी, तू आम्हाला ओळखलं नाही?
अरे जरा आम्ही तुम्हाला ओळखलं नाही मग.
खरोखर ओळख नाही मावशी.
नाही ओळखलंय. काय रे?
आम्ही कृष्ण देवाचे सोडून आहोत, त्यांच्या फाकड्या कुत्र्या.
असं म्हणताय, असं म्हणताय.
होय.
अरे मग त्यांच्या फाकड्या आम्हा साऱ्या पुरीला का असं थांबवलंय.
तुला जादू दाखवते ना.
मावशी,
काय रे?
इथे बघ, इथे बघ.
आम्हाला जरा देवांचा हुकूम आहे.
अरे काय हुकूम आहे?
तुम्हाला मथुरेला बाजारावर जायचं आहे.
गेला हा सोडणारा.
अरे अरे जर देवाचा हुकूम असेल तर तुमच्याकडे तुमच्या आपल्या कुत्र्याकडे काही ना काहीतरी कायदा तर असेलच.
गेला, घाटात गेलाय.
अगं मावशी, आमच्याकडे सगळं आहे.
अरे हो ना.
त्याच्याकडे कांदे, त्याच्याकडे बटाटे आहे. तुला काय हवंय?
किती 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 खोटं बोलशील?
का रे?
माझ्याकडे कांदे आहेत, माझ्याकडे गाजर आहे.
मग काय तुझ्याकडं?
त्याला नाही.
तुला गाजर नको.
तिला गाजर नको.
मग काय देते?
तुला गाजर नको, मग याची मिरची घे.
हा.
याची मिरची पण नको, मग याचा केला घे.
हा.
अरे तुम्हाला कांदे बटाटे मिरची विचारत नाही मी.
मग
अरे तुम्हाला मी कायदा विचारते बघ.
मावशी काय विचार?
अरे
कायदा होय, काही येड्या कायदा सांगतोय.
काय काय चाललं ना?
काय घेणार म्हणजे?
अरे कायदा विचारतोय ना.
काय विचारतोय?
आता सांगून ठेवू.
इथं उभा राहा.
अरे मारताय.
ऐकत ना द्यायचं काहीतरी सांगतो. मावशी, तुला कायदा हवाय ना?
काय म्हणजे
होय, आम्हाला कायदा सांगा.
ऐकायचं आहे ना?
होय,
सांगतो.
हा
सांगा तर.
अरे
का?
हा हा.
पण ते जाऊ दे,
हा,
काय झालं? अरे कांदा होतं शेताला भेटलं.
माझी गाय तिकडे रानातच राहिली आहे.
मग जा तुझ्या बायला घेऊन ये, गायला घेऊन ये जा.
बायला नाही, गायला.
म्हणजे मगापासून तिथंच ठेवलेस.
हा असेल ना, लगेच लगेच बघून येतो.
आता हाय काय बघ आधी.
लवकर ये, तोपर्यंत आम्ही मावशीला कायदा सांगतो.
हा जातो लगेच. हा जाऊन आणि तिच्यावर लक्ष ठेव.
हा, कोणावर?
तिच्यावर लक्ष.
तिला घेऊन येतो येताना घरात.
दादा शेवटचा होऊन जाऊ दे त्याला.
हा हा.
हॅलो.
अरे एकदा समज.